नमस्कार मित्रांनो लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या सव्वीस ऑगस्टच्या भागामध्ये आजचा भाग सुद्धा खूप धमाकेदार आहे प्लीज शेवटपर्यंत बघत राहा आज तर नंदिनीने चक्क आपल्या सासूला म्हणजे मानिनीला प्रेमपत्रच लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामधून तिने आपल्या सगळ्या भावना व्यक्त केलेल्या आहेत तर ते पत्र वाचल्यानंतर मानिनीच्या सुद्धा डोळ्यामधून पाणी आलेलं आहे आणि ते पत्र तर चक्क तिने वसूच्या हातूनच मानिनीपर्यंत पोहोचवलेलं असतं तर त्यानंतर काव्याने भन्नाट अशी शक्क लढवून वसूला मात देण्यासाठी डिवाइड आणि एक्झिक्युट हा प्लॅन सगळ्यांना सांगून तिने आता वेगवेगळं राहून शोध मोहीम सुरू ठेवण्याची शक्कल लढवलेली आहे आणि तो प्लॅन आता वर्क सुद्धा झालेला आहे आणि या प्लॅन मुळे आता जीवाला सुद्धा एक आयडिया सुचलेली असते की आपण आता फोटो अल्बम मधून त्या साथीदाराचा फोटो सापडतो का हे आपण वेगवेगळं वेग वेग राहून शोधूयात आणि तसं होतं सुद्धा की यांच्या हातामध्ये दीपक आणि सँडीचा फोटो सापडतो सुद्धा तर नेमकं तेव्हा यांच्या न कळत मंजूने तो फोटो चोर आहे आणि तो नेऊन तो वसूला दिलेला असतो आणि वसूने तो फोटो पेटवता पेटवता तो कसा काय रम्याने हातामधून घेऊन फाडून फेकून असतो आणि त्यानंतर तो फोटो आता कसा या आणि आणि आता आता त्या काव्या कसं काय की तो साथीदार जो काही दीपकचा असतो तो हाच आहे तर हे सगळं काही आता आपण या एपिसोड मध्ये बघणार आहोत तर चला मित्रांनो हा एपिसोड सुरुवातीपासून बघूयात नंदिनी नेहमीप्रमाणे पिहूला घेऊन शुभंकरती म्हणत असते आणि आता शुभंकरती म्हणून झाल्यानंतर पिहू नंदिनीला म्हणते त्या दिवशी किती मस्त वाटत होतं ना तर आता नंदिनी तिला विचारते कोणत्या दिवशी तेव्हा पिहू सांगते अगं त्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही सगळेजण मिळून देवासमोर हात जोडून शुभंकरती म्हणत होता त्या दिवशी आणि आता नंदिनीला तो क्षण सुद्धा आठवतो ज्यावेळेस सर्वजण मिळून शुभंकरृती म्हणत असतात तर पिहू आता नंदिनीला म्हणते अगं बहिणी बघ ना आता तू आणि मी आपण दोघे सुद्धा एकटेच पडलेलो आहोत आणि ते सुद्धा माझ्यामुळेच तर नंदिनी तिला म्हणते अगं पिहू असं काही सुद्धा नाही तर पिहू तिला म्हणते अगं नाही वहिनी जे खरं आहे ना ते खरंच आहे अगं बघ ना वहिनी त्या दिवशी मी अगोदर हो म्हणाले आणि नंतर परत नाही म्हणाले ना मग अशा मुलीवरती कोण विश्वास ठेवेल ग तर तेव्हा नंदिनी तिचा हात आपल्या हातामध्ये घेते आणि का ग असं का म्हणतेस मी आहे ना मी ठेवेन ना तुझ्यावरती विश्वास असं म्हणून ती तिला आता धीर म्हणते आणि अगं तू हो कारण ना माझा तुझ्यावरती विश्वास आहे पण मग तू नंतर नाही का म्हणालीस का असं ती सर्व काही तिला विचारत असताना वसू तिथे येऊन उभारलेली असते आणि त्या दोघींना ते माहिती नसतं तर आता नंदिनीने तिला विचारल्यानंतर पिहूला तोक्ष नाटवतो ज्यावेळेस वसुने तिचा हात धरून तिला डोळे मोठे करून जरास दाबलेलं असतं आणि तो क्षण आठवल्यानंतर पिहू नंदिनीला सांगते अग हो कारण त्या दिवशी ना मावशीने माझा हात असा एकदम घट्ट धरलेला होता अग खूप दुखत होतं मला आणि असं ना चिमटा काढल्यासारखं होत होतं मला असं ती बोलत असताना आता वसू बोलते पुन्हा चिमटा काढायला हवा आहे का पिहू असं ओरडत ती पुढे पुढे येत असते तर तेव्हा ता पिहू एकदम जास्तच घाबरते आणि जाऊन नंदिनीच्या मागच लपते तर तेव्हा पुढे येते आणि पिहू कडे रागा रागाने बघत नंदिनीकडे सुद्धा रागाने बघू लागते आणि नंदिनीला म्हणते तू काय बघतेस माझ्याकडे अगं आगाऊ आहे ही पिहू हिच्या आई वडिलांनी हिला वेळीच चिमटे काढले असते ना तर आज हिला हिच्या मावशींच्या चिमट्याला घाबरायची वेळ आली नसती आणि त्यानंतर ती पिहूला म्हणते चल जा इकडून असं तिने म्हटलं म्हटल्या पिहू हो घाबरतच तिथून निघून जाते आणि आता त्यानंतर नंदिनी सुद्धा चाललेली असते तर तेव्हा वसुतीला म्हणते अरे रे काय दिवस आलेत ना नंदिनी तुझ्यावरती त्या दिवशी आरती घेण्यासाठी सगळेजण तुझ्या पुढे हात धरून उभे होते आणि आज आज काय झालं आज तर एकटीच आहेस तू तुझा नवरा दीर बहीण कुठं गेले ग सगळे अगं सांग ना कुठं गेलेले आहेत असं ती परत विचारते तर तेव्हा आता नंदिनी तिला म्हणते तुम्ही विचारताय ना म्हणून मी सांगते जिवा आणि मिथून काका कामासाठी बाहेर गेलेले आहेत पार्थ मीटिंगला गेलेले आहेत काव्या अभ्यासाला बसलेली आहे बाबा बाहेर गेलेले आहेत आणि आई असं ती म्हंटल्या म्हटल्या वसू म्हणते ती तिच्या रूम मध्ये आहे आणि हळू आवाजात तिला म्हणते आणि त्या रूम मध्ये तुला जायला मनाई आहे आणि म्हणते अगं नंदिनी तु ना या आता शिक्षणची सवयच करून घे बाई कारण काय माहिती का तुला ना आता रोज इथून पुढे असंच भोगावं लागणार आहे असं तिचं सर्व काही सांगून झाल्यानंतर ती तिथून चाललेली असते तर तेव्हा आता नंदिनी तिला वसुवात्या असं म्हणून थांबवते आणि तिला म्हणते वसुवात्या तुमचं खूप ऐकून घेतलं मी आता आता माझंही थोडं ऐकाल का आणि देवाऱ्यासमोरची एक पुडी आपल्या हातामध्ये घेते आणि ती वसुला देत असते तर तेव्हा वसुतीला विचारते अगं काय हे तुझी शिक्षा कमी व्हावी म्हणून मला काय पुडी वगैरे देतेस की काय तर नंदिनी सांगते हा अंगारा आहे आईंच्या खोलीमध्ये जायला आणि त्यांच्यासोबत बोलायला सुद्धा बाबांनी मला मनाई केलेली आहे आणि माझा राग आईंच्या वरती काढू नका हा अंगारा द्याल का त्यांना असं ती तिला विचारते तर तेव्हा वसुतीला म्हणते अगं प्लीज प्लीज म्हण अगोदर आणि अंगारा द्यायला हवाय ना मग प्लीज म्हणायचं असं तिने म्हटल्यानंतर आता नंदिनी थोड्या वेळ शांत बसते आणि परत म्हणते वसुत्या प्लीज एवढा अंगारा नेऊन द्याल का आईंना असं तिने म्हटल्यानंतर आता वसू तिच्या हातामधल्या पुढीला थोडासा हात लावते आणि परत मागं घेते आणि तिला म्हणते तू हात जोड तर तेव्हा नंदिनी तिच्याकडे एकसारखी बघूच लागते तर वसू तिला म्हणते अगं अशी काय रोखून बघतेस माझ्याकडे हात जोड आणि तुझे हात दगडाखाली असताना सुद्धा तू रोखून बघतेस अगं तुझ्या सासूवरती जर तुझं का इतकंच प्रेम असेल ना तर मग हात जोड आणि प्लीज म्हण असं ती बोलत असताना आता नंदिनीच्या डोळ्यामधून तर पाणी येऊ लागतं तर नंदिनी आता चक्क सासूसाठी वसू वसुसमोर हात जोडते आणि तिला म्हणते वसु आत्या प्लीज मी तुमच्या समोर हात जोडते प्लीज एवढा अंगारा आईना नेऊन द्याल का असं तिने म्हटल्यानंतर आता मात्र वसु तो अंगारा आपल्या हातामध्ये घेते आणि तिला दॅट्स लाइक अ गुड गर्ल असं बोलते आणि तो अंगारा घेऊन मानिनीकडे निघून जाते दुसरी फोन वर्ती तर आता दुसरीकडे मानिनी फोनवरती बोलत असते आणि म्हणते की अगं काही नाही गं ते नेहमीच माझं मायग्रेनचा अटॅक आणि भांडण तंटा वगैरे काही सुद्धा नाहीये तू उगीच काहीतरी विचित्र विचार करू नकोस गाई आणि डोकं दुखते म्हणून ना साधी घरातली कामं करायला सुद्धा खोलीच्या बाहेर पडलेली नाहीये मी असं ती बोलत असताना आता वसू तिथे ये येते आणि मानिनी फोनवरती बोलत असतानाच मुद्दामून मध्ये मध्ये बोलू लागते तिला म्हणते अगं मग काय बिघडलं मानिनी रोज तर घरामधली इतकी कामं तू करतच असतेस आणि दोन तीन दिवस आराम केलास तर काही बिघडणार नाहीये असं ती बोलत असताना मानिनी तिच्या आईला म्हणते अगं आई ऐक ना मीना तुला नंतर फोन करते असं म्हणून ती आता फोन ठेवून देते तर वसू आता मानिनीला म्हणते मला माहिती आहे मानिनी तू किती सुद्धा माझ्यावरती रागावली असशील ना तरी सुद्धा हा तुझा राग ना फार काळ काही टिकणार नाही तरी सुद्धा मानिनी तिच्याकडे बघत पण नाही आणि तिच्या बरोबर बोलत सुद्धा नाही तर वसू पुढे तिला म्हणते अग बघ मानिनी तुला आनंद वाटावा ना अशीच एक गोष्ट मी आणलेली आहे हा घे अंगारा असं म्हणून ती नंदिनीचं नाव घेताच मानिनीला अंगारा देऊ लागते तर आता मानिनी तिच्याकडे न बघता त्या अंगाराकडे जरास बघते आणि तिथून तो अंगारा न घेताच बाजूला जाते तर वसू आता मानिनीला म्हणते अगं मानिनी तुझ्या चांगल्यासाठीच आणलेला आहे ना अंगारा आधी कसं मी तुला काहीही दिलं तर लगेचच घ्यायचीस आणि अगं या आता तुझ्या सोना आल्यापासून ना तुझ्या आणि माझ्यामधलं नातच संपत चाललेलं आहे असं म्हणून आता तिचं नाटक सुरू करते आणि नाटक करत म्हणते अगं असा विचार केला ना तरी सुद्धा अगं रडायला येतं मला आणि म्हणते एनिवे राहू दे हा अंगारा घे आणि लावून घे असं म्हटल्यानंतर सुद्धा मानिनी तिच्याकडे बघतच नाही तर आता वसू म्हणते अगं हा नंदिनीने दिलेला आहे तर तेव्हा आता मानिनी मात्र तिच्याकडे बघते आणि लगेचच तो अंगारा आपल्या हातामध्ये घेते तर तिला म्हणते अग मानिनी नंदिनीने दिलाय म्हटल्यानंतर लगेचच घेतलास तू अग अंगार आहे तो कोणी जरी दिला तरी सुद्धा अंगाराच राहणार आहे ना तो अगं विक्रमला जर कळालं ना की नंदिनीने दिलेली गोष्ट मी तुला आणून दिली आहे तर तो माझ्यावरच भडकायचा अगं एवढं केलं मी तुझ्यासाठी मानिनी तर एक छोटस थँक्यू तरी म्हण तर तेव्हा मानिनी तिच्याकडे रागानेच बघत असते तर वसुतीला म्हणते अगं ठीक आहे राहिल अगं अंगारा तरी लाव का मी लावून देऊ असं ती बोलल्यानंतर मानिनी परत तिच्याकडे रागाने बघते तर वसुतीला म्हणते बरं ठीक आहे राहिलं हे सुद्धा राहिलं असं म्हणून ती आता तिथून निघूनच जाते तर आता मानेनी नंदिनीने तिच्यासाठी दिलेल्या अंगाराची पुडी उघडू लागते आणि तिच्या डोळ्यामधून पाणी येत असतं तर मानेनी ती आता अंगाराची पुडी उघडते आणि तो अंगारा आपल्या कपाळाला लावते आणि बहुतेक आता त्या पुडीमध्ये नंदिनीने काहीतरी मेसेज लिहिलेला ले असावा आणि इतक्यातच काय होतं थोडं वाऱ्याने त्याच्यावरचा अंगारा सगळा काही उडतो आणि अंगारा तो खाली पडतो आणि आता तो जो काही मेसेज असतो जो नंदिनीने त्या पुढीवरती लिहिलेला असतो तो मानिनीला दिसतो आणि आता मानिनी त्या पुढीवर असलेला थोडासा राहिलेला अंगारा थोडासा बाजूला करते आणि त्याच्यावरचा मेसेज वाचू लागते आणि त्यावरती नंदिनीने लिहिलेलं असते की प्रिय आई कशा आहात तुम्ही सासूला लव्ह लेटर लिहिणारी मी पहिलीच सून असेन खरंच काय करू आई तुम्ही एक दिवस दिसला नाहीत बोला नाहीत तर माझं मन व्याकुळ होतं आहो आपल्या गप्पा आपल्या हसणं सगळं काही मिस करते मी तुम्ही जशा माझ्या आई आहात सासू आहात तशाच माझ्या सुद्धा आहात सो एका मैत्रिणीचा दुसऱ्या मैत्रिणीला हा वायदा आहे की मी लवकरात लवकर अशी काही जादू करेन की हा दुरावा मिटून जाईल आणि सगळं काही पूर्वीसारखं होईल आणि तुमची ही लाडकी नंदिनी तुमचं हसू नक्कीच परत आणेल आणि हा वादा रहा बस लवकर बऱ्या व्हा आणि तुमचीच लेख नंदिनी असं ती वाचत असताना थोडस पुढं बघते तर चक्क तिथे नंदिनी येऊन दारात उभी राहिलेली असते आणि आता मात्र मानिनीच्या डोळ्यामधून खूप सारं पाणी येऊ लागतं आणि ती आता नंदिनीच्या दिशेने जाऊच लागते तर तेव्हा नंदिनी तिला इशाऱ्याने नाही नाही तिथेच थांबा असं सांगते आणि आता नंदिनीच्या डोळ्यामधून सुद्धा पाणी येऊ लागतं आणि या दोघींच्या मधलं नातं तर अगदी आई मुलीच्या पलीकडचं दाखवलेलं आहे तर मानिनी आता नंदिनीला तिथेच उभा राहून माया करते तर तेव्हा नंदिनी आता मानिनीला तुम्ही आता झोपा असं डोळ्यात पाणी घेऊनच तिथं इशार्याने सांगते आणि तिच्यासोबत न बोलताच तिला सर्व काही सांगून तिथून निघून जाते तर मानिनीला सुद्धा ते सर्व काही बघून ते सर्व काही वाचून खूप भरून आलेलं असतं तर आता इकडे वसूने येऊन ते सर्व काही रम्याला सांगितलेलं असतं तर तेव्हा रम्या वसूवरती थोडी भडकते तिला म्हणते अगं तुला काय गरज होती ती नंदिनीने दिलेली अंगाराची पुढी नेऊन मामीला द्यायची तर वसू हसू लागते आणि रम्याला म्हणते अगं जाऊ देत ग रम्या इतके हाल केलेले आहेत मी तिचे अगं म्हटलं थोडी मदत करावी पण ना मदत करण्यापूर्वी मी तिला हात जोडून प्लीज म्हणायला लावलेला आहे तर ते ऐकल्यानंतर रम्या सुद्धा खुश होते आणि तिला म्हणते अगं काय सांगते साई खरंच का तर वसू म्हणते अगं खरंच ही अशी ऐती आलेली संधी मी सोडणार आहे का तर रम्या अजून हसू लागते आणि तिला म्हणते अरे बाप रे अगं काय हात धुवून वाग लागलेली आहेस तू तिच्या आणि म्हणते पण खरं सांगू काही तू तिची इतकी वाट लावलीस ना की ती परत तुझ्या नादाला लागायला जाणारच नाही तर वसू म्हणते अगं तसं नाहीये रम्या अगं जखमी वाघेनच ना जास्त जोरात पंजा मारते अगं त्या नंदिनीचा पंजा माझ्यापर्यंत पोहोचणारच होता ती त्या दीपकच्या साथीदाराला शोधायला निघालीच होती अगं पण नेमक्या ऐनवेळी ना त्यानं सिमकार्ड तोडलं आणि संपर्क तुटला आणि आता काहीही झालं ना तरी सुद्धा त्यांच्या हाती काहीच लागणार नाही पण तरीही तू मंजूला सांग त्या काव्यावरती पाळत ठेवाला कारण आता ना कुठलंही संकट मला आपल्या दिशेनं येताना नको आहे असं त्या आता बोलणं इकडे सुरू असतं तर दुसरीकडे नंदिनी खोलीमध्ये असते तर तेव्हा तिचा फोन वाजू लागतो आणि नंदिनी फोन उचलते तर तेव्हा तिकडून रेखाताई ताई बोलत असते तर नंदिनी तिला म्हणते अहो रेखाताई ताई बोला ना अहो किती दिवसात आपला फोन झाला नाही आणि अहो सध्या मी सुद्धा इतक्या गडबडीत आहे ना की माझा आनंद निवासला जाणंच झालं नाही आणि बोला ना काय म्हणताय तुम्ही असं तिने विचारल्यानंतर इकडून रेखाताई मात्र थोड्याशा रडव्या आवाजातच म्हणते मी बरी आहे तू कशी आहेस बोल ना तर नंदिनी तिला म्हणते अहो मी बरी आहे पण तुमचा आवाज काही मला ठीक वाटत नाहीये आणि काही झालेला आहे का काही प्रॉब्लेम तर नाही ना असं तिने विचारल्या विचारल्या इकडे रेखाताई मात्र रडूच लागते तर तेव्हा नंदिनी तिला विचारते अहो रेखाताई काय झाले तुम्ही असं रडताय का अचानक आणि हे बघा काहीही प्रॉब्लेम असू द्यात संकोच न करता मला सांगा बरं तर आता रेखाताई सांगू लागते म्हणते की अगनंदिनी नंदिनी माझ्या वहिनीला ना बाळ झालेला आहे आणि ते बाळ ना जन्मताच काचेच्या पेटीत आहे आणि त्याचं वजन सुद्धा खूप कमी आहे आणि बाकीचे सुद्धा खूप कॉम्प्लिकेशन्स आहेत तर नंदिनी तिला विचारते पण डॉक्टर काय म्हणतायत आता तर रेखाताई सांगते अगं डॉक्टरांनी ना सर्जरी करायला सांगितलेली आहे आणि आम्ही तयार सुद्धा झालो सर्जरीला आणि सर्जरी झाली सुद्धा अगं पण ती ना फेल झालेली आहे पेटी मद्दे आणि आता परत बाळाला काचेच्या पेटीमध्ये ठेवलेला आहे आणि पुढे चोवीस तास खूप महत्वाचे आहेत असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे अगं मला ना खूप भीती वाटत आहे म्हणून ना न राहता तुला मी आता फोन केला अगं बाळाला काही व्हायला नको ग आणि त्या निष्पाप जीवाला ना मला गमवायचं नाहीये असं म्हणून ती परत रडू लागते तर नंदिनी तिला म्हणते रेखा ताई तुम्ही प्लीज रडू नका शांत वाबर आणि हे बघा अशा लगेच होप सोडायच्या नाहीत आणि काहीच होणार नाही बाळाला मी सांगते ना तुम्हाला रेखा ताई तुम्ही जरा शांत बाबर आणि मला सांगा आता सध्या तुम्ही कुठे आहात मी आता लगेच तिथे येते आणि आता मी फोनवर तुम्हाला किती धीर देऊ तुम्ही जिथे आहात ना तिथे मी येते मग तुम्हाला बोलला तुमच्या सोबत बोलल्यानंतर ना तुम्हाला बरं वाटेल तर तेव्हा रेखाताई सांगते मी आता ना हॉस्पिटल मध्ये आहे तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते अग ठीक आहे आहो मग मला जरा तुमच्या हॉस्पिटलचा पत्ता देता का असं तिने सांगितल्यानंतर इकडे रेखाताई हो नंदिनी मी तुला हॉस्पिटलचा पत्ता देते असं म्हणतच असते इतक्यातच मागे सँडी येऊन उभारलेला असतो आणि नंदिनीचं नाव ऐकल्या ऐकल्या तो धावत रेखा ताईकडे येतो आणि तिच्या हातामधला मोबाईल खेचून घेतो आणि तो मोबाईल बंदच करून टाकतो तर इकडे आता नंदिनी हॅलो हॅलो रेखा ताई असं म्हणतच असते आणि आता सँडी चक्क मोबाईल स्विच ऑफच करून टाकतो तर नंदिनी आता विचार करू लागते अरे बापरे हा असा अचानक फोन कसा काय कट झाला तर इकडे आता रेखा ताई सँडी वरती चिडतेस त्याला म्हणते माझा फोन का घेतलास तू तर तेव्हा सँडी तिला विचारतो कोणाशी बोलत होतीस तू तर रेखा ताई त्याला म्हणते तुला काय करायचंय रे आणि आधी माझा फोन दे तर तेव्हा सँडी तिला म्हणतो नाही देणार आणि ती ना तिथे एकटी आहे तिच्यापासून तिच्या जवळ जाऊन बस जातो तर तेव्हा रेखाताई त्याला म्हणते अरे तू जाऊन बसलंस तर काय होणार आहे आणि तू माझा हा फोन घेचून घेतलास असा आणि घेतलास ते घेतलास तर वरती स्विच ऑफ सुद्धा करून ठेवलास आणि असं का केलंस तू असं त्याला ती जाब विचारत असते तर तेव्हा सँडी त्याच्यासोबत खोटं बोलू लागतो म्हणतो की अगं हे हॉस्पिटल आहे ना मग दुसऱ्या पेशंटला आपल्यामुळे त्रास व्हायला नको म्हणून मी खेचून घेतला तर तेव्हा रेखाताई त्याला म्हणते हे बघ सँडी उगस काहीतरी बरळू नकोस तो आधी माझा फोन दे बर माझ्याकडे असं ती म्हणत असताना सँडी नाही देणार असं म्हणून चक्क तिथून निघूनच जातो तर तेव्हा रेखाताई मात्र खूपच रागाला आलेली असते आणि म्हणते मूर्ख हे का हा आणि ती असं बोलत असताना सँडी मात्र तिथून निघूनच जातो तर इकडे नंदिनी परत रेखाताईला फोन लावत ते, तर तिचा फोन तिला स्विच ऑफ लागतो आणि नंदिनी म्हणते अरे बापरे रेखा ताईंचा फोन तर स्विच ऑफ लागत आहे असं ती बोलत असताना जिवा तिथे येतो आणि नंदिनीला म्हणतो अगं नंदिनी मी ना मिथून काकासोबत जाऊन गणपतीची मूर्ती बुक करून आलो असं तो बोलत असताना नंदिनीचं मात्र त्याच्याकडे लक्षच नसतं तर आता तिला विचारतो काय ग नंदिनी काय झालं तू डिस्टर्ब का दिसतेस तर नंदनी आता नंदिनी जीवाला सांगू लागते काही नाही त्या आमच्या आनंदनिवासा या रेखाताई आहेत ना त्यांच्या नंदेचं बाळ खूप क्रिटिकल आहे आणि त्याला इन्क्युबेटरमध्ये ठेवलेलं आहे आणि मी आत्ता त्यांच्याशीच बोलत होते आणि हे हॉस्पिटलचा पत्ताच विचारत होते तर अचानक फोन कट झाला आणि असं बोलता बोलता अचानकच फोन स्विच ऑफ झाला आश्चर्यच वाटतंय मला तर जीवा तिला म्हणतो अगं बॅटरी लो असेल म्हणून स्विच ऑफ झाला असेल अगं त्यामध्ये एवढं टेन्शन घेण्यासारखं काय आहे तर नंदिनी म्हणते हो हो अच्छा तसंही असू शकेल आणि मी उद्या करीनच त्यांना फोन आणि हो मी उद्या ना त्यांना हॉस्पिटलला जाऊन भेटूनच येईन आणि त्या बाळासाठी प्रार्थना सुद्धा करेन तर जीवा तिला म्हणतो हो हो तू नक्की प्रार्थना कर पण आत्ता ना बप्पाच्या कार्यशाळेमध्ये ज्या ज्या मूर्ती रेडी झालेल्या होत्या ना त्या ते सगळ्या मूर्तींच्या समोर असं वाकून नमस्कार करून मी त्या बप्पापुढे पुढे तुझ्यासाठी प्रार्थना करून आलेलो आहे कि बाप्पा आम्हाला काहीतरी मार्ग दाखव त्या साथीदारापर्यंत पोहोचण्यासाठी काहीतरी क्ल्यू दे असं तर त्या दोघांचं बोलणं चालू असतं आणि दुसरीकडे काव्या सुद्धा अगदी त्याच गोष्टीचा विचार करत असते आणि म्हणते की काय क्ल्यू मिळेल त्या साथीदारापर्यंत पोहोचण्याचा तर तेव्हा पार्थचं मात्र तिच्याकडे लक्ष नसतं आणि तो आपलं काम करत असतो तर तेव्हा काव्या त्याच्यावरती थोडस बडकते आणि त्याच्याजवळ जवळ जाऊन त्याला म्हणते अहो काय चालले तुमचं देशमुख मी काहीतरी बोलते तर पार्थ तिला अ असं म्हणतो तर काव्या त्याला म्हणते अहो तुम्ही असं काय करताय मी काहीतरी बोलते आणि तुमचं कामातच लक्ष आहे का फक्त आणि मी काहीतरी महत्वाचं बोलते तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो अहो माझं सुद्धा महत्वाचं चाललेलं आहे काहीतरी तर काव्य त्याला म्हणते आहो झालं ना देशमुख झालं आता तुमची मीटिंग होती बाहेर तुम्ही मीटिंग करून आलात आणि मी अनिशा सोबत जाऊन रिव्हिजन सुद्धा करून आले आता झाली आपली पर्सनल कामं सगळी काही झालेली आहेत आणि आता आपण ताईबद्दल बोलूयात का असं तिने विचारल्यानंतर आता पार्थ तिला सॉरी म्हणतो आणि लॅपटॉप बंद करून तिला बोला असं म्हणतो तर काव्य आता पार्थला म्हणते अहो मी तेच विचारत होते की त्या दीपकच्या साथीदारापर्यंत पोहोचण्यासाठी काय क्ल्यू मिळू शकतो आपल्याला तर पार्थ तिला म्हणतो अहो विचार करावा लागेल कारण ना त्या साथीदाराला फक्त नंदिनी आणि जीवा दोघांनीच बघितलेला आहे आपण त्या माणसाला ओळखत सुद्धा नाही तर काव्या म्हणते हो करेक्ट आहे तुमचं आणि त्यामध्ये ना त्यानं त्याचं सिमकार्ड सुद्धा तोडलेलं आहे म्हणजे त्याच्यासोबत आता कॉन्टॅक्ट करायचा प्रश्नच येत नाही तर पार्थ म्हणतो हो ते बरोबर आहे पण एक प्रश्न आहे की वसुवात्या आपल्या खोली बाहेर काय करत होत्या आपलं बोलणं वसवात्याने ऐकले म्हणून आपण त्या साथीदारापर्यंत पोहोचू शकलो नाही असं होऊ शकतं का तर आता काव्या सुद्धा थोडीशी गंभीर होते आणि म्हणते हो असू शकेल आणि एकदमच ती दरवाजाकडे बघते आणि चक्क पार्थचा हात पकडून त्याला खेचतच बाजूला घेऊन जाते तर पार्थ आता धक्क्यानेच तिच्याकडे बघू लागतो आणि आपल्या हाताकडे सुद्धा बघू लागतो आणि तेव्हा काव्या सुद्धा पारच्या हाताकडे बघत असते पण त्याचा हात काही लवकर ती सोडतच नाही तर पार्थ मात्र आता एकदम त्याच्या अंगावरती शहारे आलेले असतात आणि तो काव्याकडे सुद्धा बघतो आणि तो प्रेमानेच तिच्याकडे बघत असतो तर तेव्हा मात्र आता काव्या त्याचा हात सोडते तर काव्या आता त्याला सॉरी असं म्हणते आणि परत ती थोडस गडबडतच त्याच्यासोबत बोलू लागते त्याला म्हणते मी आता म्हणाली ना वसुत बाहेर आपल्याला बघितलं असेल आणि तसंच ना अजून कोणी सुद्धा कधी ही आपलं बोलणं ऐकू शकतं ना आणि आता आपल्याला अलर्ट राहायला लागेल देशमुख कसं आहे ना भिंतींना सुद्धा कान असतात आणि असा ना हलगर्जीपणा करून चालणार नाही असं ती सर्व काही बोलत असताना पार्थ मात्र एकदम झालेला असतो आणि तिच्याकडे एक तो प्रेमाने बघत असतो आणि तो गालातल्या गालात हसत सुद्धा असतो तर काव्याचं तिचं बोलणं सर्व काही झाल्यानंतर आता ती पार्थला विचारते हा ठीक आहे आपण कुठं होतो तर पार्थ तिला म्हणतो आहो ते तुम्ही माझा हात पकडून तिथून इथे पर्यंत आणलं ना असं त्यानं म्हटल्यानंतर काव्य आता त्याच्यावरती थोडस चिडतेस आणि त्याला मारणारच असते आणि त्याला म्हणते अहो आपण वसवात्याने आपलं बोलणं ऐकलं इथेपर्यंत होतो ना तर पार्थ तिला म्हणतो हां हा हा हा, हा आपण तिथेच होतो तर काव्या म्हणते त्यांनी आपलं बोलणं ना शंभर टक्के ऐकलेलं असणार आहे त्याच्याशिवाय काय एवढा मोठा योगायोग जुळून आलेला आहे आणि आपण दीपक सोबत इथे या आपल्या रूममध्येच बसून बोलत होतो ना आणि आपण दीपकशी बोलल्या बोलल्या त्याच्या साथीदारांनी त्याचं सिम कार्ड लगेचच तोडून टाकलं असं कसं होईल आणि याचाच अर्थ ना वसुवात्याने आपलं सगळं काही बोलणं ऐकलं असणार आहे आणि त्यांचं सगळं काही लक्ष आहे आपल्या सगळ्या हालचालींच्याकडे तर पार्थ आता एकदमच मोठमोठ्याने बोलू लागतो म्हणतो घ्या जर हे असं असं असलं ना तर आपला प्लॅन एक्झिक्यूट व्हायच्या आधीच असं तो बोलत असतो तर तेव्हा काव्य अखेर न राहून पार्थला मारतेच तर तेव्हा पार्थ तिला विचारतो आहू का मारताय मला तर तेव्हा काव्या तिथून थोडीशी बाजल बाजूला दरवाज्याजवळ जाते पर आणि परत येते आणि त्याला म्हणते आहू काय चालले तुमचं जरा हळू बोला की तुम्हाला हळू बोलता येत नाही का तर तेव्हा पार्थ आता हळू बोलू लागतो आणि म्हणतो असं जर असेल ना तर आपला प्लॅन एक्झिक्यूट व्हायच्या आधीच रिव्हील होईल आणि मग तुमच्या ताईचा खरेपणा आपण पन सिद्ध नाही करू शकणार तर तेव्हा काव्या त्याला म्हणते असं नाही चालणार देशमुख आपल्याला ना ताईचा खरेपणा सिद्ध करावाच लागेल आपला प्लॅन ना ऑलच आहे पण फक्त ना आपल्याला आपला पॅटर्न चेंज करावा लागेल तर तेव्हा पार्थ म्हणतो हो हो पण म्हणजे काय करायचं तर तेव्हा काव्या आता आपला जरासा मोबाईल बघते आणि पार्थला म्हणते डिवाइड आणि डेक्सिक्यूट तर तेव्हा पार्थ तिला काय असं विचारतो म्हणजे त्याला काही कळालेलंच नसतं तर काव्य आता पार्थवरती थोडीशी भडकते आणि त्याला म्हणते अहो तुम्हाला कोणी आर्किटेक्टर बनवलं हो तर तेव्हा पार्थ तिच्याकडे ते बोट करूनच बोलत असतो तर काव्या त्याचं बोट खाली करते आणि त्याला सांगू लागते अहो डिवाइड अँड एक्झिक्यूट म्हणजे ना आहो आपण आपला प्लॅन सुरू ठेवायचा फक्त ना ताई आणि जी जीवा असं म्हणणार असते पण ती म्हणते ताई आणि जन्मेजेने त्यांच्या खोलीमधून आणि आपण दोघांनी आपल्या खोलीमधून तर तेव्हा पार्थला सुद्धा येतं आणि तो म्हणतो हा बरोबर आहे तर आता काव्या लगेचच नंदिनीला फोन लावते तर तेव्हा नंदिनी सुद्धा फोन उचलते आणि तो स्पीकर वरती टाकते आणि जीवा लगेच दरवाजा सुद्धा बंद करून टाकतो आणि नंदिनी आता काव्याला विचारते पण असं का तुम्ही तुमच्या खोलीमधून आणि आम्ही आमच्या खोलीमधून तर तेव्हा काव्या इकडून सांगते अगं ताई भिंतींना सुद्धा कान असतात ग अगं वसुआत्यांनी आपलं बोलणं कसं ऐकलं होतं विसरलीस का तू आणि म्हणूनच असं बोलतोय आपण आणि तुम्ही सुद्धा ना दोघं जरा एका कोपऱ्यात बसूनच बोला तर ती असं बोलल्या बोलल्या जेव्हा लगेच मोबाईल उचलतो आणि नंदिनीला घेऊन एका बाजूला कोपऱ्यात जातो तर काव्या त्याला सांगू लागते आपला प्लॅन ऑनच आहे फक्त आपल्याला ना पॅटर्न चेंज करायचं आहे आणि ती पुढं बोलणारच असते तर तेव्हा पार्थ एकदमच मध्ये बोलतो डिवाइड अँड एक्झिक्यूट असं त्यानं बोलल्यानंतर आता काव्या बोला बोला पुढं बोला असं इशारेनच त्याला म्हणत असते तर आता इकडून जीवा म्हणजे काय असं विचारतो तर पार्थ सांगू लागतो अरे म्हणजे ना आपण वेगवेगळं होऊन शोध सुरू ठेवायचा म्हणजे ना आपल्यावरती संशय येणार नाही असं तो थोडस काव्याकडे बघत बघतच बोलत असतो तर मित्रांनो आजच्या भागामध्ये एवढंच बघूया पुढील भागामध्ये काय होणार आहे ते जीवाने एक शक्क लढवलेली असते आणि ते आता सर्वजण मिळून फोटो शोधत असतात आणि तो नंदिनीला म्हणतो जर आपल्याला हवा तो जर फोटो मिळाला ना तर तुझा खरेपणा नक्कीच सिद्ध होईल असं त्यानं सांगितलेलं असतं आणि इकडे पार्थ आणि काव्या अल्बम फोटो शोधत असतात आणि दुसरीकडे त्यांच्या त्यांच्या सुद्धा फोटो शोधत असतात तर दुसरीकडे आता रम्या खूपच घाबरलेली असते आणि ती वसुला म्हणते अगं आई त्यांना जर आपल्या विरुद्ध काही पुरावा मिळाला तर तर म्हणते असं काही सुद्धा होणार नाही आणि मी ते होऊच देणार नाही तर त्यानंतर इकडे जिवा आणि नंदिनी देवासमोर आरती करत असतात आणि इतक्यातच मंजू तिचा डाव साधते आणि त्यांना जे काही फोटो पाहिजे असतात ते बरोबर ते फोटो चोरते म्हणजे त्यामध्ये दीपक आणि सँडीचा फोटो असतो आणि तो फोटो घेऊन नेमकं ती वसूकडे जाते आणि तिला तो फोटो दाखवते आणि तो फोटो बघितल्यानंतर रम्या आणि वसू मात्र खूपच खुश होतात आणि त्यानंतर आता वसू तो फोटो जाळायचा प्रयत्न करत असते पण तिच्या हातून ती काडीपेटी काही पेटतच नाही तर त्यानंतर लगेचच रम्या तो फोटो आपल्या हातात घेते आणि तो फोटो फाडून फेकून देते आणि नेमकं तो फोटो फाडलेला असतो त्याच्यामधला अर्धा फोटो या चौकांच्या हाती लागतो आणि त्यानंतर आता हे चौघे एकत्र बसतात आणि तेव्हा नंदिनी म्हणते आज तो दीपकचा साथीदार आहे ज्यानं मला किडनॅप करायला दीपकची मदत केलेली होते तर तेव्हा आता काव्य आणि पार्थच्या सुद्धा ती गोष्ट लक्षात येते की सँडी हाच तो साथीदार आहे आणि आता काव्याला लगेचच नंदिनीला म्हणते आम्ही या माणसाला ओळखतो आणि असं तिने सांगितल्यानंतर आता जीवाला आणि नंदिनीला सुद्धा धक्का बसतो तर मित्रांनो आता मात्र हे चौघे सुद्धा दीपकच्या साथीदारापर्यंत म्हणजे सँडीपर्यंत नक्कीच पोहोचणार कारण यांना तर माहिती झालेलं असतं की सँडी हा कोण आहे तर मित्रांनो असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका